वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
पाळधी ते जळगाव रस्त्याचे काँक्रिटीकरण चालू असून पर्यायी रस्त्याचे कुठलेही नियोजन न केल्याने वाहन चालक व प्रवाशांना त्रास सहन करावा लागत आहे, तर वाहतूक पोलीस गायब. पाळधी ते जळगाव जयश्री हॉटेल ते जैन पाईपपर्यंत जळगाव ते पाळधीकडे जाणारी वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. त्यामुळे प्रवासी व वाहन चालक हैराण झालेत. शासनाने पाळधी ते जळगाव तरसोद फाटा रस्त्याचे काँक्रिटीकरण चालू केले असून पर्यायी मार्ग नसल्याने व सांडपट्टी मजबूत नसून त्यातच पाऊस सुरू असल्याने रस्ता खचून गेलेला आहे. त्यात एक ट्रक फसल्याने वाहतूक विस्कळीत झाली होती. असे असताना देखील महामार्ग पोलीस म्हणजे हायवे ट्रॅफिक पोलीस वाहतूक सुरळीत करण्यासाठी दाखल झाले नाहीत. वाहतूक पोलीस फक्त ट्रक चालकांकडून पैसे घेण्यासाठीच हायवेवर उभे केले जातात का? त्यांना मदत करण्यासाठी का राहत नाहीत? पाळधी ते बांबोरीपर्यंत हा रस्ता महामार्ग पोलीस यांच्या हद्दीत येत असून महामार्ग पोलीस याची जबाबदारी कधी घेणार? वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अकबर पटेल, जळगाव.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.